टी शर्ट इनच करायचं.
कमी तर वर घ्या तुमचा डायलॉग येतील क्लिअर.
हॅलो हॅलो
अरे
सर, हा ना इकडून इकडे पडणार.
ए सायलेंट.
मागं यायला पाहिजे का?
बरं, ओके ओके.
बरोबर
ते फोन कर आणि बघतो कुठं आलाय.
हां ठीक आहे ठीक आहे sir.
Boys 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 ready? आता full expression, full energy and will do.
hello, हां सर, कुठे आहेत तुम्ही?
कसलाही प्रॉब्लेम नाही पाहिजे.
अरे तो डायरेक्टर नाही ना वरडा लागलाय.
आज एका दिवसात आपल्याला गाणं संपवायचं आहे. ओके.
सर सर प्लीज लवकर या, गाणं आपल्याला आजच्या संपवायचं.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, फुल एक्सप्रेशन.
हा ओके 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 चला
जेव्हा कॅमेराचं पॅनिंग होतोय तेव्हा तुमच्या त्या स्टेप्स अशा अगदी क्लिअरली करायच्या, एकसारखं एस.
सर. ते येतो बोलतात
किती वेळ लागेल?
सर, ते 2 तास लागेल बोलतात.
2 तास? अरे काय चेष्टा आहे काय? हा, अरे हे जरा नाही, एक दोन पिक्चर हिट झाले की नाही हे स्वतःला सुपरस्टार समजतात हे आताचे नवीन हिरो. शायला इथं बजेटची मारामारी आहे, इथं आपला प्रोड्युसर आपली मारतोय आणि ह्यांचं काय रे? त्याला फोन कर, फोन कर आणि बघ लवकर कुठं आहे तो.
हो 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 सर सर
ओके,
ओके
सांगितलं ना पोझिशन कशी? हा, तुम्ही इथून असा येत आहे तेव्हा कॅमेराचा पॅन होतोय आणि आज एका दिवसात सगळं गाणं कंप्लीट करायचं आहे. आज काय करायचं आहे?
गाणं कंप्लीट करायचं आहे.
ओके, ऐका, आता सगळं आज कंप्लीट आपल्याला गाणं करायचंच आहे. जेव्हा पॅन होईल कॅमेरा तेव्हा तुमचे एक्सप्रेशन येस.
काय काय चाललंय काय सर?
शूटिंग काय दिसतंय ना? ओके, तुम्ही तिथून येत आहे, कॅमेरा तुम्हाला फॉलो करतोय आणि जेव्हा एक्सप्रेशन तुमचे फुल.
कशा शूटिंग आहे सर? हो
अरे गाण्याचं शूटिंग आहे आता सांगितलं ना. चला उभं राहा, तुमचे पोझिशन्स घ्या. ओके.
ओके
आणि
सर, ते झाला फोन सर.
काय म्हणाला?
थोडाच वेळ लागेल सर, जास्त नाही वेळ लागणार.
थोडा म्हणजे किती?
एक 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास सर.
अरे अर्धा तासाने एक मिनिट. कोण आहे रे? अरे काय आहे हे स्पॉट?
दादा काय, दादा इकडे चला सर.
सर? गाणं एक एक गाणं म्हणतो की मी सर.
मी आहे सर. नाही नाही सर, दादा नंतर सर, दादा
नाही, मला बी लय छान गाणं येतं सर.
अहो
एक एक
दादा नंतर, दादा
बाजूला व्हा, चला चला बाजूला व्हा.
एक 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 गाणं होतं सर.
नंतर. ओके, इकडे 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 इकडे
सर सर शप्प सर, मला गाणं सर.
ओके
दादा इकडे या तुम्ही,
सर
बॉयज, चला रेडी,
इकडे दादा इकडे.
एक गाणं सर.
चलो. काय झालं, गेला का तू?
बसवलं ते जाते कुठं तिथे बसवलं ना त्याला.
काय एकतर कामाची बॉम्ब आणि हे काय लोक.
सर मी काय म्हणतोय, तो ट्रॉफिकमध्ये फसला ऍक्टर आपला, तो येईपर्यंत डान्स घेऊया ना आपण.
अच्छा,
तो काय करतोय बघूया तर.
कुठं असतो? मगाशी माणूस आलेला.
हा अहो तेवढीच आपली करमणूक ना, म्हणजे आपल्याला पण काय वाटणार नाही तो येईपर्यंत. उगाच आपला वेळ पण जाईल तेवढाच आणि मुलांचं प्रॅक्टिस पण होईल.
ओके, बोलव त्याला.
ओके आलोच.
Yes boys, ready for dance.
हो दादा चला.
तुमचं गाणं हा 100%.
चान्स आहे मला.
अरे हा 100%.
खरं चान्स आहे. Thank you chance आहे सर. सर सर एक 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 चान्स मला देताय ना?
हा नक्की, पण छान गाणं म्हणायचं.
Thank you thank you. हे सर बघा नुसतं एक नंबर गाणं आता त्याच्या आईला तुम्हाला सांगतो.
Okay, yes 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 boys, ready for dance?
हा ए
Done done.
Okay okay, all the best, ready for dance.
आईला Sir म्हणू का सर?
हा
पोरण रेडी का रे?
रेडी.
हा या
होयच.
ही सर एक प्रॉब्लेम आहे.
काय
मी एकटाच गाणं कसं म्हणू राव?
मग आता कोण आणायचं?
एक पार्टनर द्या की राव मला.
आता इथं कोण पार्टनर आहे आता? नाही तर पार्टनर.
ती आहे की तुझ्या बाजूला उभा राहिली, त्याला लावू द्या की माझ्या मागे राव.
बरं ठीक आहे,
या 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 आता ते हां हां बरं का असा.
ओके ओके ओके.
हा हा हा
सर अजून एक प्रॉब्लेम आहे राव,
काय आता?
मला एक चष्मा द्या की राव.
अच्छा ओके ठीक आहे,
Thank you sir. Yes. ए कसं सर रे?
हा हा ओके.
चला ओके ओके
ओके.
मागे सुरू या या अँड्रॉइडनं,
अरे काय केलं आता?
या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया.
हा का रे?
या या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. या या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो,
अरे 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 काय झालं रे?
असा होतो मर्दावानी गडी,
हंगाशी.
सवय नव्हती बिडी काडी.
हा
असा होतो मर्दावानी गडी, सवय नव्हती बिडी काडी. प्रत्येक पगाराला असायची,
अरे काय र?
प्रत्येक पगाराला असायची बायकोला नवी साडी.
हा
कधी नाही शिवली ती, अरे कधी नाही शिवली दारू ती बया.
काय? अरे मग झालं तरी काय?
या या अँड्रॉइडनं,
अरे काय केलं आता?
या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया.
हा का रे?
या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया. या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो.
अरे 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 काय झालं रे?
सुरुवातीला वाटला टाइमपास,
अरे टाइमपास.
मग गोड झाला सहवास.
वा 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 वा.
लिहू लागलो उलट सुलट बकवास.
बर.
मैतर बी म्हणाले किती लिहतोयास खास.
अरे बाबा ही मैतर असंच असते ते.
एका अडाण्याला त्यांनी, एका अडाण्याला त्यांनी कवी केलं ग बया.
काय?
या अँड्रॉइडनं,
अरे काय केलं आता?
या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया.
हा का रे?
या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया. या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो.
अरे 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 काय झालं रे?
एवढी लागली त्याची गोडी,
अरे लय गोड की.
दिवस रात्र बोट चॅटिंग वरती खोडी.
अरे खोडी, अरे पाय खोडलेला ऐकलेलं, बोटा कशी काय खोडणार?
<laughs> अरे एवढी लागली त्याची गोडी, दिवस रात्र बोट चॅटिंग वरती खोडी.
हा
घरी येईना आता कोण पाहुणा,
पाहू ना. हा.
दाजी म्हणतो बोलना झाला मेवना.
अरे मेवणा म्हणजे मवच असतोय.
पोरं बी म्हणत्यात आता पोरं बी म्हणतात आता उरली नाही बापाची मया. मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया, या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया. मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो,
अरे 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 काय झालं रे?
केला समध्या कामा धंद्याचा जाळ,
अरे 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 नुसता इस्कुटच केलास म्हण की.
पुढं झाला सुरू चॅटिंगचा खेळ.
म्हणजे इथं पण खेळ खंडोबाच का?
अरे केला घरच्या कामा धंद्याचा जाळ,
हा
पुढं सुरू झाला चॅटिंगचा खेळ.
बर.
कोण म्हणती हाय, कोण म्हणती हॅलो.
हा
म्या पण काम धंदा सोडून नुसतं म्हणतो बोलो बोलो.
अरे मग पुढं?
सगळ्याच म्हणत्यात दादा इथं,
अरे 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 अरे
सगळ्याच म्हणतात दादा इथं, डिअर कोणच म्हणना बया.
अरे देवा.
मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया, या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया. मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो,
अरे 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 काय झालं रे?
सुरुवातीला होता छंद गोड,
आ म्हणजे गुळमाट.
झालं व्यसन आता ते डोईजड.
अरे व्यसन झालं. अरे मग आता पुढं
तुम्हीच सांगा मला थोडं, जाईल का जित्याची मेल्याशिवाय खोड?
काय र? नाही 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 नाही.
बायको सुद्धा आता, अरे बायको सुद्धा आता,
काय? अरे काय करते बायको?
बायको सुद्धा आता नाचती या थय थया.
हा
मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया, या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बाया. मला फेसबुक वरती नेलं ग बाया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बाया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हो हो हो,
अरे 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 अरे, काय झालं रे?
एका जनार्दने अण्णासाहेब जोडितो हात.
आता यो अण्णासाहेब कोण? यो कसा आला मध्ये?
अरे ही समधी व्यथा कोणाची आहे?
अरे तुझीच की.
मग अण्णासाहेब मीच की.
आहा, असं आहे व्हय.
एका जनार्दनी अण्णासाहेब जोडितो हात. करायचं असल आयुष्यात काही तर मारा फेसबुक वरती लात.
आ
फेसबुक असो वा व्हॉट्सअप, दोघही भाऊ आहेत सख्खे.
हा, म्हणजे आपले पक्के वैरी बन की.
हा, फेसबुक असो वा व्हॉट्सअप, दोघेही भाऊ पक्के.
हा,
काही का असनात संपवतात नेट पॅक पक्के.
अंगाशी आता कस?
जाऊ नका त्यांच्या आहारी इतकं,
हा,
जाऊ नका त्यांच्या आहारी इतकं, जन्म जाईल वाया.
का र? अगदी बरोबर.
या या अँड्रॉइडनं,
अरे काय केलं आता?
या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया.
हा, का र?
या या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. या या मोबाईलनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. या या अँड्रॉइडनं बरं नाही केलं ग बया. मला फेसबुक वरती नेलं ग बया, मला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
याला फेसबुक वरती नेलं ग बया, याला व्हॉट्सअप वरती नेलं ग बया.
हॅलो हॅलो, आयला कर नाही का काय? हॅलो हॅलो, आईला बिना कामा जीव तुडपळ चालवायचं कसं करी? हॅलो, आयला चुकलं, सॉरी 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 सॉरी.
थांब, ते कशाला पाहिजे रे तुला? का आणलेस?
आईला आवाज लय भारी, गाणं म्हणा जरा मला, गाणं ये गाणं तिकडं
अरे तुला का गाणंच म्हणायचं आहे तर मग हे कशाला पळवून आणायचं? मग म्हण की आमच्या अण्णा स्टुडिओला.
कुठं आलं ती?
अरे कुठं आलं काय तुला सगळं सांगतो पुन्हा, आधी त्यासने सांगतो.
हा हा
मित्रांनो, कसं वाटलं याचं गाणं? आवडलं का?
हा, मग मित्रांनो, जर आमचं गाणं आवडलं असेल तर
आवडलं असंच लाईक करा.
कमेंट आणि शेअर करायचं काय.
आणि हो,
आणि ती काय दाबते ती दाबाय.
आधी सब आधी
अरे काय ते काय ना होय, अरे अरे बेल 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 ऐकवायचं घंटा बी दाबा.
हा, बेल आयकॉनवर
अरे आधी सबस्क्राईब करू दे, मग घंटा येणार, मग वाजणार.
हा
हा हा.
तर मित्रांनो, आधी सबस्क्राईब करा आणि पुन्हा घंटा दाबा.
दाबा दाबा.
जर मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला अजून असले भयानक व्हिडिओ पाहायचे असतील तर पाहत राहा आमचं चॅनल अण्णा स्टुडिओ.
अण्णा स्टुडिओ.